एसएस स्ट्रैप आणि बकल्सचा उपयोग एबी केबल डिस्ट्रीब्यूशन लाईनच्या इंस्टॉलेशनसाठी का योग्य आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. एसएस स्ट्रॅप आणि बकलचा वापर एबी केबल डिस्ट्रीब्यूशन लाईनमध्ये इंस्टॉलेशनसाठी व्यापकपणे केला जातो. एबी केबल हे एकत्रितपणे पोलवर क्लॅम्प आणि ब्रॅकेट असेंब्लीच्या साहाय्याने फिक्स केले जातात. यामुळे एबी केबल पोलवर त्वरित आणि सुरक्षितरित्या बांधली जाते. स्ट्रॅप आणि बकल हे स्टेनलेस स्टीलचे असल्याकारणाने त्याची उच्च टेन्साईल स्ट्रेंथचा गुणधर्म एबी केबलला पोलवर सुरक्षितपणे धरून ठेवतो. यामुळेच अकस्मात डिस्कनेक्शन्सच्या समस्येला प्रतिबंध होतो. हे गंज-प्रतिबंधक असल्याकारणाने हे पर्यावरणीय करके जसे की मॉइश्चर, हीट, UV किरणे यापासून सुरक्षित राहते. हे स्ट्रॅप ब्रॅकेट्सला पोलवर फिक्स करण्यासाठी वापरतात. सामान्यतः 50 मीटरच्या लांबीची स्ट्रॅप कॉईल करून डिस्पेन्सरमध्ये पॅक करून सप्लाय केली जाते. आता आपण स्ट्रॅप आणि बकलच्या साहाय्याने अँकरिंग क्लॅम्प ब्रॅकेटच्या इन्स्टॉलेशनची योग्य प्रक्रिया पाहू. सर्वप्रथम योग्य लांबीच्या दोन स्ट्रॅप्स कट करून घ्यावेत. स्ट्रॅपमध्ये याप्रमाणे बकल टाकून थोडा भाग बेंड करावा. त्यानंतर ब्रॅकेटला ज्या ठिकाणी पोलवर फिक्स करायचं आहे त्या ठिकाणी धरून स्ट्रॅपचा एक एंड बकलमधून अशा प्रकारे काढावा आणि स्ट्रॅपला पोलच्या भोवती गुंडाळून घ्यावे. स्ट्रॅपिंग टूलमध्ये स्ट्रॅपला बसवून लॉक करा आणि स्ट्रॅपिंग टूलच्या हँडलला फिरवून स्ट्रॅपला खेचा. त्यानंतर स्ट्रॅपिंग टूलला अशा रीतीने फिरवून या टूलच्या कटिंग हँडलच्या साहाय्याने अतिरिक्त स्ट्रॅपला कट करा. आता बकलच्या सरळ असलेल्या भागांना हातोडीने बेंड करा, जेणेकरून बकल स्ट्रॅपला घट्टपणे धरून ठेवेल. अशा पद्धतीने दुसऱ्या स्ट्रॅपला सुद्धा लॉक करा आणि अँकरिंग क्लॅम्पला ब्रॅकेटवर इन्स्टॉल करा.